एकंदरीत संपूर्ण पाषाण.
चिंता लागली राम हृदयात, काही सुचेना गर्भ मनात जुबाळा काही सुचेना गर्भ मनात जुबाळा. चौथ्या दिवशी पेटली आग, राम सीतेचा करीतो त्याग. लक्ष्मण बोले आले सारंग, सीता संग जुबाळा. सीता संग जुबाळा. पाचव्या दिवशी शब्द ऐकता, दुःख झाले लक्ष्मण दूता.
विठ्ठल बापूंच्या छोट्या मेहुणे बाई पाहिलं.
माया शक्ती सीता पतिव्रत जुबाळा. माया शक्ती सीता पतिव्रत जुबाळा. सहाव्या दिवशी लई दिवसा येईल जुबाळा सांगा बाबजी लई दिवसा येईल जुबाळा. सातव्या दिवशी बोलले गुप्त, सातव्या दिवशी हुकुम होता, वैशे रथात जाऊन सीता, रथ चालला पहाड पर्वता, शोक आवरेना लक्ष्मण दूता. तैसी सोडोनी वनात सीता जुबाळा तैसी सोडोनी वनात सीता जुबाळा. बोलले गुप्त राम बसले जाऊन रथात, कंदमुळे फळे खावे वनात, जो बाळे तुमचे पुरवावे पीठ जुबाळा जो बाळे तुमचे पुरवावे पीठ जुबाळा. नवव्या दिवशी रथ गेला दूर, झाडी लागली कीर डोंगर, सीता मनात झाली हाका मारिती.
देना वीर जुबाळा जू. 10व्या दिवशी पाहून वंजाला, भीती वाटती माझ्या मनाला. सांगावा भजी भेद कादरीला, दिवस बुडला अंधार पडला जुबाळा जू. दिवस बुडला अंधार पडला जुबाळा जू. 11व्या दिवशी वाटेदार लक्ष्मणानं जोडिले हात, अश्रुधारा पाणी आहे नेत्रात. राम हृदयाचा मी आहे दूत जुबाळा जू. राम हृदयाचा मी आहे दूत जुबाळा जू. 12व्या दिवशी झाली वनवासी, बघा मन जाते उदासी. काय तुझे मी राम खेळशी जुबाळा.
सांडिले मोती घ्यावे भरून जुबाळा रे जू. सहाव्या महिन्या साई लगती, हिरव्या पातळाली चापईती, देवाला बाळ मागून घेती जुबाळा रे जू. देवाला बाळ मागून घेती जुबाळा रे जू. सातव्या महिन्या जायफळ सोळा, बाळाच्या मुखात अफूचा गोळा. आई म्हणती निज रे बाळा, कामधंद्याला उशीर झाला जुबाळा रे जू. कामधंद्याला उशीर झाला जुबाळा रे जू. आठव्या महिन्या नवस केला, रंगीत पाळणा वाहीन तुला, रेशमाची दोरी लावीन तेला जुबाळा रे जू. रेशमाची दोरी लावीन तेला जुबाळा रे जू. नवव्या महिन्या जन्माले बाळ, बाळ जन्माले रूप मंजूळ, खेळ खेळतो कृष्ण गोपाळ जुबाळा रे जू. खेळ खेळतो कृष्ण गोपाळ जुबाळा रे जू. सर्व पाण्याचा शेवट झाला, चांगला मुलगा वंशा येळा, माई बापाला पंढरी दावा जुबाळे गो. माई बापाला पंढरी दावा जुबाळे गो. आता कोण म्हणणार आहे काय पोरीनो? कुणाला म्हणायचं असलं तर बघाय. वरच्या आळीला, वरच्या आळीला कशाचा गलबला, कशाचा गलबला. पाटच्या पाऱ्यामध्ये बाय परसराम जन्मला. पाटच्या पाऱ्यामध्ये बाय परसराम जन्मला. सांगुनी धाडीते, सांगुनी धाडीते माहेरच्या शिंप्याला, माहेरच्या शिंप्याला. अंगड टोपड माझ्या परसरामाला, अंगड टोपड माझ्या परसरामाला. हलवा ग बायाणू, हलवा ग बायाणू, परसरामाला बाय गुंतले मी कामाला. परसरामाला बाय गुंतले मी कामाला. सांगुनी धाडीते, सांगुनी धाडीते माहेरच्या सुतारा, माहेरच्या सुतारा. रंगीत पाळणा माझ्या परसरामाला, रंगीत पाळणा माझ्या परसरामाला.
ए तायडे, इकडे इकडे इकडे.
हलवा ग बायाणू, हलवा ग बायाणू, परसरामाला बाय गुंतले मी कामाला. परसरामाला बाय गुंतले मी कामाला. सांगुनी धाडीते, सांगुनी धाडीते माहेरच्या सोनारा, माहेरच्या सोनारा. सरी बिनल्या माझ्या परसरामाला, सरी बिनल्या माझ्या परसरामाला. हलवा ग बायाणू, हलवा ग बायाणू, परसरामाला बाय गुंतले मी कामाला. परसरामाला बाय गुंतले मी कामाला.
तुम्ही कधी होणार, कधी होणार मजला माऊला नेणार, कधी होणार मजला माऊला नेणार. गुरुच्या मठात बाई मी बसले जाऊन, बसले गुरुच्या मठात बाई मी लाविला कळस, लाविला कळस शिखरी सोन्याचा कळस, लाविला कळस शिखरी सोन्याचा कळस. दत्ता अवधूता तुम्ही कधी होय, कधी होणार, कधी होणार मजला माऊला नेणार, कधी होणार मजला माऊला नेणार. गुरुच्या मठात बाई मी लाविला उंबर, लाविला मठात बाई मी लाविला उंबर, लाविला उंबर त्याचे नाव दिगंबर, लाविला उंबर त्याचे नाव दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता येणार मजला माहूरला नेणार, कधी होणार मजला माहूरला नेणार. गुरुच्या मठात बाई मी लाविला पिंपळ, लाविला पिंपळ त्याची बुद्धी हो चंचळ, लाविला पिंपळ त्याची बुद्धी हो चंचळ. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मजला माहूरला नेणार, कधी होणार मजला माहूरला नेणार.
बसले जाऊन बोध घेतला लिहून, बसले जाऊन बोध घेतला लिहून. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार? कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल बोले रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी, मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पटराणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पट. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल बोले रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट. विठ्ठल बोले रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट.
कृष्ण संपूर्ण बारशा निमित्ताचं सर्व चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर हा बारशाच्या निमित्तानं चाललेला व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.